ओम सतनमो जादेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुज्योति गुरु gorakhnath बाबा को आदेश, navnath 84 सिद्धो को आदेश, Alakh Niranjan आदेश. स्वागत करतो आजच्या विशेष भागामध्ये. आजच्या भागामध्ये आपण बऱ्याच वेळा विचारला जाणारा प्रश्न, लाईव्ह असेल किंवा व्हॉट्सअप असेल, यावेळेस बरेच वेळा प्रश्न विचारला जातो की चेड्याचा त्रास आहे, कोणीतरी चेडा पाठीमागे लावलेला आहे, तंत्रविद्या करून चेडे किंवा गोटे ज्याला हे नाव प्रसिद्ध आहे या नाव आहे, हे कोणीतरी पाठीमागे लावले आहेत, घरावरती चेडेची करणी कोणी केलेली आहे, तर हा त्रास खूप वर्ष आहे किंवा खूप वर्ष झाले चेडे पाठीमागे लागलेले आहेत. हा त्रास कमी करण्यासाठी आम्ही कोणती सेवा करावी किंवा कोणत्या पद्धतीचे नाथांची प्रार्थना, नाथांची आराधना, अध्याय वाचावा, त्याच्याबद्दल माहिती देणारा म्हणजे उपाय देणारा हा आजचा भाग असणार आहे. पहा, मुळामध्ये प्रत्येक तंत्रामध्ये या वेगवेगळ्या शाखा पडतात. याच अनुषंगाने भूत असेल, प्रेत असेल किंवा अशा पद्धतीचे काही निम्न कोटीचे जे चेडे किंवा इतर गोष्टी जे काही असतात, मुळामध्ये याला सुद्धा कुठे ना कुठे तंत्र शाखेमध्ये हे स्थान आहे. बरं, आता ज्याला आपण म्हणू जसे चांगले कार्य असो किंवा वाईट कार्य असो, जसे देवता असतात तसे दैत्य असतात, चांगले व्यक्ती असतात तसे वाईट व्यक्ती सुद्धा असतात. त्याच अनुषंगाने एखाद्या व्यक्तीला तुमचं हित किंवा ज्याला म्हणू की काही गोष्टी तुमच्या बघवत नसेल, तुमचं अहित ज्यांना करायचं असेल, तर मग असे व्यक्ती हे तंत्र शाखेच्या लोकांकडे जाऊन ज्यांना तंत्रविद्या येते किंवा ज्यांनी भूत प्रेत पिशाच्या मुळामध्ये पूजलेले असतात, याचे जे पूजक साधक असतात यांच्याकडे हे लोक जातात आणि तुमच्यावरती असे हे जे प्रयोग असतात ज्याला आम्ही चेडा म्हणतो, कोणी चेरडे म्हणतात किंवा करणी किंवा गोटे ह्या पद्धतीचे प्रयोग करण्याचा प्रकार हा केला जातो. मग संपूर्ण कुटुंबामध्ये याचा त्रास हा सहन करावा लागतो. कारण पहा, बऱ्याच वेळा तुम्ही सुद्धा ऐकलं आहे आणि हे गोष्ट तितकी खरी सुद्धा आहे की एखाद्या व्यक्तिरेखेच्या मागे जर अशा पद्धतीची जे तंत्रक्रिया करून जी चेडा नामक आपण ऐकत आलेलो आहोत, तर निश्चितपणे संपूर्ण परिवाराला याचा त्रास हा सहन करावा लागतो. मग याच्यातनं बचाव करण्यासाठी केलं काय पाहिजे? सर्वप्रथम मी तुम्हाला आज ॲश्युअर करू इच्छितो की जे व्यक्तिरेखा नाथ सांप्रदायिक आहेत, जे machindranath, gorakhnath किंवा नाथांची पूजा करणारे आहेत आणि नाथांचे खरे भक्त आहेत, यांना अशा गोष्टींना मुळामध्ये घाबरण्याची गरज नाहीये. तुमच्या घरामध्ये किती जरी पर्सन असेल, परंतु तुम्ही स्वतः एकटे जर नाथांचे सेवक असाल, नाथांची पूजा घरामध्ये करत असाल आणि नाथांचे ग्रंथ किंवा नाथांचे पारायण तुमच्या हातून होत असेल, अध्याय वाचन होत असेल, तर निश्चितपणे तुम्हाला अशा या निम्नकोटी किंवा ज्याला आपण म्हणू चेडे गोटेसारखे जे त्रास असतात हे शक्यतो होत नाहीत. कारण पहा, नाथ संप्रदायामध्ये मत्स्येंद्रनाथांनी त्या अनुषंगाने या सर्व गोष्टी अगोदरच वचनबद्ध करून घेतलेल्या आहेत. बरं, आता हे कशा रीतीने केलेले आहेत ते सुद्धा आपण पाहणारच आहोत. सेकंड पॉईंट, जे व्यक्तिरेखा बजरंगबलीची साधना करणारे असतात, खास करून bajarangbaan करणारे असतात, अशा व्यक्तिरेखांनी सुद्धा कोणतेही भूत प्रेत पिशाचे चेडे गोटे यांना घाबरण्याची गरज नाहीये. कारण पहा, मुळामध्ये नाथ संप्रदाय आणि bajarangbali यांच्या पुढे कोणतीही भूत प्रेत किंवा दुष्ट शक्ती, संहारक शक्ती किंवा हे कुठल्याही पद्धतीचे अशुद्ध असलेले जे काही गोष्टी असतात हे कधीही टिकाव पकडू शकत नाहीत. मुळामध्ये त्यांची तेवढी हैसियत नाही की नाथ संप्रदाय किंवा bajarangbali पुढे उभे राहण्याची किंवा त्यांच्या विरोधामध्ये हे कार्य करण्याची. त्यामुळे जे व्यक्तिरेखा bajarangbaan किंवा bajarangbali किंवा नाथ संप्रदाय म्हणजेच navnath पारायण करणारे असतात त्यांनी अशा या गोष्टींना घाबरण्याची मुळामध्ये गरज नाही. हे तर सर्वप्रथम तुम्ही सर्वजण श्रोता आहात आणि ज्ञानी सुद्धा आहात. बरं, आता नाथ संप्रदायामध्ये याचं वर्णन कुठे मिळते किंवा पोथी आपण जे मच्छिंद्रनाथांची किंवा gorakhnath आंची किंवा navnath आंची जी पोथी आपल्या घरामध्ये असते त्याच्यामध्ये जे मालू कवी विरचित जे navnath महाराजांचा अध्याय ग्रंथ समजला गेलेला आहे तो navnath bhaktisar आहे. navnath भक्तिसारमध्ये मग हे चेडे गोटे चेरडेचं वर्णन आम्हाला कुठे सापडते? तुम्ही सर्वजण जाणून आहात की bhut pret pishach यांच्यापासून स्वयंरक्षणासाठी आपण पाचवा अध्याय वाचतो. पाचव्या अध्यायाला तसं वरदान सुद्धा प्राप्त आहे की ज्या घरामध्ये पाचव्या अध्यायाचं वाचन होईल त्या घरामध्ये सहसा नोहे प्रवेश, म्हणजे bhut pret pishach यांचा प्रवेश हा होतच नाही असा अध्यायाला त्या वरदान सुद्धा आहे. इवन vetal असेल किंवा जेवढे भूतावळी आहेत ह्या सर्वांचा मत्स्येंद्रनाथांना आणि नाथ संप्रदायाला एक वचन आहे की जो पुरुष नाथांचा भक्त असेल, सेवक असेल, आम्ही त्याला सहसा व्यथा करणार नाही. उलट त्याच्यावरती जरी कोणती व्यथा येत असेल तर त्या व्यथेचं निवारण आम्ही भूते मिळून करू, असं सुद्धा वचन मच्छिंद्रनाथांना सर्व भूतांनी किंवा भूतावळी असलेले सर्वच्या सर्व या सर्वांनी दिलेलं आहे. बरं, आता मग हे जे प्रश्न ज्याच्यावरती आजचा खास करून एपिसोड बनलेला आहे की मग हे चेडे गोटेचा जो त्रास आहे हा कमी होण्यासाठी काय केलं गेलं पाहिजे, ह्या बऱ्याच वेळा विचारला जाणारा प्रश्न. मग नाथ संप्रदायामध्ये किंवा navnath भक्तिसारमधल्या कुठल्या ग्रंथाचं आम्ही वाचन करावं? सर्वप्रथम मी तर तुम्हाला म्हणतो की तुम्ही navnath पारायणाचं वाचन अवश्यपणे करत चला. navnath पारायणाचं वाचन तुम्ही दर महिन्यामध्ये जर समजा तुम्हाला असा त्रास असेलच किंवा अत्यंत हा त्रास खूप जुना असेल किंवा पुराणा झालेला असेल तर अशा वेळी प्रत्येक महिन्यामध्ये तुम्ही नवनाथांचं पारायण तुमच्या घरामध्ये करण्याचा प्रयत्न करा. यकीन म्हणा हा इफेक्ट 2 ते 3 पारायणाच्याच नंतर तुम्हाला पाहायला मिळेल की तुमचं घर हे पवित्रता सुद्धा वाढेल आणि जो त्रास तुम्ही आतापर्यंत फील केला किंवा तुमच्या सहित तुमच्या घरातल्यांनी सहन केला हा त्रास इझिली निघून जाईल. कारण ज्यावेळेस नाथांचं पारायण घरामध्ये घडते तेव्हा नाथांचे दूत किंवा नाथांनी ज्या अनुषंगाने ज्या शक्ती प्रेरित केलेल्या आहेत, जे मंत्रोपचार नाथांनी या नाथ संप्रदायामध्ये navnath भक्तिसारमध्ये सुद्धा केलेले आहेत, याचा निश्चितपणे आणि हमखासपणे परिणाम हा तुम्हाला पाहायला मिळतो. हेच रिझन आहे की नाथ पारायण केल्यानंतर जे आपल्याला असलेली कोणती इच्छा असेल, मनोकामना असेल ते त्वरित पूर्ण होते, कारण नाथ हे अंग अडवून काम करतात असे याच्यामध्ये वचन सुद्धा आम्हाला पाहायला मिळते. हा प्रथम चरण. सेकंड पॉईंट, आता यानंतर असं सुद्धा विचारण्यात येतो की नाथजी आम्हाला नाथांचं पारायण करायची इच्छा असते परंतु आम्ही वर्षातून एकदाच पारायण करतो किंवा आम्ही 5-6 महिन्यातून एकदा पारायण कधीतरी आम्हाला घडते, परंतु आम्हाला असे काहीतरी उपाय द्या की जर हा त्रास असेल तर आम्ही कोणता अध्याय वाचावा किंवा नाथांची सेवा करताना आम्ही कोणत्या अध्यायाचं याच्यामध्ये पठण हे डेली करावं. तर याला उपाय हा मी देईल की तुम्ही अध्याय क्रमांक 6 याचं वाचन अवश्यपणे घरामध्ये करा. आता तुम्ही म्हणाल की अध्याय क्रमांक 6 का 5वा का नाही? पहा, 5वा अध्याय वाचत असाल तर बेस्ट आहे, मी तर म्हणेल तुम्हाला navnath पारायण करा. बरं, आता समजा तुम्हाला 5वा आणि 6वा दोन्ही वाचायला जमत असेल तर दोन्ही सुद्धा वाचा. शेवटी पहा, अधिकस्य अधिक फलम, तुम्ही ज्या अनुषंगाने जितकी सेवा कराल, ज्या अनुषंगाने जितकी भक्ती कराल, ही तुमची भक्ती पात्रतेला उतरणारीच आहे. 5वा अध्याय तर तुम्ही बट बेस्ट वाचलाच पाहिजे, पण त्याच अनुषंगाने जर तुम्हाला चेडे गोटेसारखा जर त्रास खऱ्या अर्थी असेल आणि हा त्रास किती जरी जुना असला, कोणी जरी केलेला असला, तो त्रास कायमचा तुमच्या घरातून तुमच्या पाठीमागून तुम्हाला घालवायचा जरी असेल तर अध्याय क्रमांक 6 तुम्ही अवश्यपणे याचं वाचन केलं पाहिजे. अध्याय क्रमांक 6 मध्ये आम्हाला मत्स्येंद्रनाथांचं आणि ज्यावेळेस हे युद्ध आईसाहेबांबरोबर होते या युद्धानंतर जे काही वचन याच्यामध्ये दिलं गेलेलं आहे आणि साक्षात मत्स्येंद्रनाथांचं सुद्धा अध्यायाला या वरदान असं आहे, तो काय आहे तो आपण पाहूयात.
सहाव्या अध्यायामध्ये ओवी क्रमांक 49 याच्यामध्ये आम्हाला स्पष्टपणे उत्तर याचे असे मिळते की पहा किती सुंदर ओवी याच्यामध्ये येत आहे की पुढे मंत्रपुष्टी दृष्टी बाधा न करी तीर्थाची या पाठी, कुडे चेडे जारणा लोटी मरणभीती बाधेना. म्हणजे ज्या व्यक्तिरेखेंना अशा पद्धतीचे कोणतेही त्रास असेल, अशा पद्धतीचे कोणतेही केलेलं जारण, मारण, उच्चाटन, संमोहन, वशीकरण, षटकर्मामधला कोणताही प्रकार कोणी केलेला असेल, चेडे गोटेसारखा प्रकार कोणी तुमच्यावरती केलेला असेल, दुष्ट तांत्रिकांनी केला असेल, जवळच्या लोकांनी केला असेल किंवा bhut pret pishach उपासकांनी जरी केलेला असेल तरी सुद्धा अध्याय क्रमांक 6व्याचं वाचन केल्यामुळे याची भीती ही संपूर्णपणे नासून जाते, ही संपुष्टात येते. म्हणजे असा साधक, असा भक्त, असा खरा नाथसेवक हा या त्रासातनं हमखासपणे मुक्त होतो आणि नाथसाहेब स्वतः ज्याचे रक्षण करतात. त्यामुळे अवश्यपणे आजच्या भागामध्ये जी माहिती देण्याचा मी प्रयत्न केला तुम्हाला आवडलेला असेल. आणि बरेच व्यक्ती एका चॅनलवरती नवीन जोडले जात आहेत, परंतु तुम्ही सबस्क्राईब करायला विसरतात. त्यामुळे मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल पाहत असाल तर सबस्क्राईब हे करायला विसरू नका. ॲज वेल तुम्ही त्याचं बेल आयकॉनचं बटन सुद्धा ऑन करा. याचा फायदा नवीन व्हिडिओ आल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन हे तुमच्या स्क्रीनवरती येण्यासाठी तुम्हालाच मदत होणार आहे. भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन भागामध्ये. सर्वांना सतनाम आदेश, गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.